भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. त्यापूर्वी भोरचे नेते, ज्यांनी अनेक वर्ष भोरचं नेतृत्व केलं, ज्या कुटुंबाने नेतृत्व केलं, असे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भारतीय जनता प्रवेश पार्टीत प्रवेश होत आहे. त्यांचा प्रवेश व्हावा अशी विनंती करतो. माननीय कार्यकारी अध्यक्ष आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करावा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. श्री शैलेश सोनवणे, श्री शैलेश सोनवणे. कार्यकर्ते खाली बसून घ्या, खाली बसा सगळे, मागे मीडिया आहे, खाली बसा सगळे. श्री शैलेश सोनवणे, अध्यक्ष भोर तालुका. श्री नाना राऊत, अध्यक्ष राजगड तालुका. प्रत्येकाने एकेकाने घेऊन पुढे जायचंय. श्री गंगाराम मनोरे, अध्यक्ष मुळशी तालुका. श्री महेश टापरे, इकडे या साहेब, खाली या सगळे. महेश टापरे, अध्यक्ष पुणे जिल्हा युवक काँग्रेस. श्री विठ्ठलदादा आवाळे, जिल्हा परिषद सदस्य. श्री दिनकरराव घारपाडे, जिल्हा परिषद सदस्य. श्री लहू नाना शेलार, सभापती भोर पंचायत समिती. श्री राहुल बाडे, उपसभापती पंचायत समिती भोर. सॉरी, लहू नाना शेलार, लहू नाना शेलार, सभापती भोर पंचायत समिती. रोहन बाडे, उपसभापती पंचायत समिती भोर. रोहन भाटे. श्री पोपटराव सुके, व्हाईस चेअरमन राजगड सहकारी साखर कारखाना व.